हॉस्पिटलमध्ये पेशंट म्हणून येऊन काउंटरच्या बाजूला बसलेल्या एका रोमियोनं अल्पवयीन बालिकेला स्वतःजवळच्या मोबाईलमधील अश्लील व्हिडिओ पाहण्याची जबरदस्ती केली. आरडाओरडा झाल्यानं तो पळाला, मात्र वाहतूक पोलिसांच्या मदतीने त्याला पकडण्यात आले. अहमद जकेरिया मोहम्मद अयूब शेख, वय पंचवीस, राहणार व्यापारी, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर असे आरोपीचे नाव आहे. शहरातील एका हॉस्पिटलमध्ये सायंकाळच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. फिर्यादीमध्ये म्हटले आहे की यातील अल्पवयीन फिर्यादीच्या बहिणीची मैत्रीण शहरातील एका हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून कामास आहे. फिर्यादी रिसेप्शन काउंटरजवळ अभ्यास करत बसलेली होती. सायंकाळी सहाच्या सुमारास हॉस्पिटलमध्ये दाखवायचे आहे असा बहाणा करून एक तरुण आला. त्याने पीडितेला विचारणा करत डॉक्टर सायंकाळी सात वाजता येतात म्हणून सांगितले. पीडितेने त्याला सांगूनही तेथेच तो थांबला आणि आपल्या मोबाईलमधील व्हिडिओ पाहण्यास त्याने जबरदस्ती केली. काही क्षणातच पीडितेला अश्लील व्हिडिओ असल्याचे लक्षात आले, तरी नमूद आरोपी तो पाहण्यासाठी जबरदस्ती करत होता. दरम्यान फिर्यादी बालिकेने बहिणीची मैत्रीण असलेल्या नर्सला ओरडून बोलावून घेतले. घाबरून सदरची माहिती सांगितली. तातडीने नर्सने बाहेर येऊन चौकातल्या वाहतूक पोलिसांच्या मदतीने नमूद रोमियोला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. जेलरोड पोलीस ठाण्यात धाव घेऊन रीतसर तक्रार दिली. आरोपी विरुद्ध विनयभंगासह लैंगिक छळाचा गुन्हा नोंदवला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्योत्स्ना भांबिष्टे या करत आहेत. जेलरोड पोलिसांनी पीडित फिर्यादीचा जबाब नोंदवून पेशंट म्हणून आलेल्या नमूद रोमियोकडून मोबाईल जप्त केला. तपासानंतर शुक्रवारी रात्री उशिरा अटक केली. सोलापूरच्या न्यायालयात उभे केले. त्याला मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी न्यायालयीन कोठडी देण्याचा आदेश दिला.